चला या ठिकाणी मात्र सामन्याला सुरुवात होते. मागच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं तर मात्र श्रीसाई वडद संघ हा थेट या संपूर्ण स्पर्धेच्या सेमीफायनल मध्ये दाखल झालाय. या ठिकाणी आपण पाहतोय तर या दोन संघामध्ये जो संघ विजयी होतो थेट सेमीफायनलची फेरी ही श्रीसाई वणंद संघासमोर खेळ याची नोंद घ्या. आणि या ठिकाणी मात्र पहिल्या चढाईमध्ये गुणाची कमाई करतोय, खातं उघडलं जात आहे श्रीराम कर्दे संघाचं. साहिल मानेच्या या गुणानं गुणफलक पुढे सरकलं. एक या आकड्यावरती सद्यस्थितीमध्ये श्रीराम कर्दे. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक अकरा दुर्गादेवी मुरुड संघाचा खेळाडू. या ठिकाणी मात्र एक व्हॅलिड रेड केली आणि तदनंतर मात्र माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा दापोलीचा वंडर बॉय साहिल माने. समोर सहा खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या सहा खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय. शांत सेमी खेळ या ठिकाणी पाहायला मिळतो या खेळाडूच्या माध्यमातून. टो टच करण्याचा प्रयत्न केला जातोय चढाईपट्टूच्या माध्यमातून, परंतु यावेळेस मात्र अपयश पदरी पडलंय. रिकाम्या हाताने आपल्या कोर्टमध्ये सुरक्षितरित्या ट्रॅव्हल झालाय. प्रत्युत्तर म्हणून राज, जर्सी क्रमांक तेरा, महत्वपूर्ण खेळाडू आहे दुर्गादेवी मुरुड या संघाचा. मल्टी पॉइंट रेड करण्यात ज्याचा खूप मोठा हातभार असतो असा खेळाडू राज दाखल झालेला पाहायला मिळतोय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये. आणि या ठिकाणी मात्र सूर्य एक टॅकल यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. गुणाची कमाई होतीये ती मात्र श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये. चांगल्या दर्जाचा खेळ या ठिकाणी पाहायला मिळाला. तदनंतर मात्र प्रत्युत्तर पुन्हा एकदा साहिल माने या खेळाडूला आपण पाहतोय. समोर पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय रनिंग हँड टच पाहायला मिळाला. चढाईपटूच्या माध्यमातून गुणाची कमाई झाली आहे श्रीराम कर्दे संघासाठी. या ठिकाणी मात्र दुर्गादेवी मुरुडचा संघ कशा प्रकारची लढत देईल हे देखील बघण्यासारखं असेल. आणि समोर बलाढ्य असा श्रीराम कर्दे संघ आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी माघारी परतला एम्प्टी रेड पुन्हा एकदा दुर्गे दुर्गादेवी मुरुड संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक अकरा, समोर चार खेळाडूंचा डिफेन्स आणि या चार खेळाडूंच्या डिफेन्समध्ये या ठिकाणी मात्र आपण पाहतोय आपला खेळ सजवतोय. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती लांब हाताचा वापर करत गडी टिपण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातोय. या ठिकाणी मात्र रनिंग हँड टच सक्सेसफुल झालाय, गुणाची कमाई होतीये ते मात्र श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये. समोरील प्रतिस्पर्धी डिफेंडरला या ठिकाणी मात्र सहजासहजी रनिंग हँड टच करताना पाहायला मिळाला.
आणि या ठिकाणी मात्र जितू मानेच्या माध्यमातून टॅकलला सुरुवात केली गेली होती आणि तदनंतर मात्र डिफेन्स एकवटलाय. गुणाची कमाई होतीये श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये. एका गुणानं पुन्हा एकदा गुणफलक जे आहे ते मात्र पुढे सरकले श्रीराम कर्दे संघाचं. या ठिकाणी मात्र मुरुड संघाचा दोन खेळाडूंचा डिफेन्स आणि दोन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपण पाहतोय तर मात्र खेळ सजवतोय. आणि या ठिकाणी मात्र सुपर टॅकल होतोय मैदानाच्या आतमध्ये. साहिल माने या खेळाडूला रोखलं गेलंय. गुणाची कमाई या ठिकाणी मुरुड संघाच्या खात्यामध्ये होताना पाहायला मिळते. दोन खेळाडूंचा डिफेन्स होता त्या ठिकाणी मात्र दोन्ही खेळाडूंना बाद करण्याच्या नादामध्ये सक्सेसफुल टॅकल देऊन बसलाय प्रतिस्पर्धी संघाला. दोन गुणानं गुणफलक जे आहे ते मात्र मुरुड संघाचं पुढे सरकलेलं पाहायला मिळालं. तीन खेळाडूंचा डिफेन्स आहे सध्या स्थितीमध्ये मुरुड संघाचा. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन असेल आणि त्याच दरम्यान तन्मय एक शांत संयमी खेळ केला, व्हॅलिड रेड केली आणि तदनंतर मात्र माघारी परतलाय. या ठिकाणी जर्सी क्रमांक तीन शांत संयमी खेळ करतोय. निदान रेषा ओलांडली आणि तदनंतर मात्र मध्य रेषेवर येऊन स्थिरावलेला देखील पाहायला मिळतोय. नजरेचा कटाक्ष बजरवरती टाकला गेलाय. शेवटची काही सेकंद रिमेनिंग असतील. माघारी परतलाय. एक व्हॅलिड रेड श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून आणि तदनंतर मात्र क्षणभर विश्रांती या ठिकाणी या ठिकाणी चेंजेस केले गेले आहेत मुरुड संघाच्या माध्यमातून. चढाईपटू आपण पाहतोय त्याला मात्र या ठिकाणी इन केलं गेलंय आणि लगेचच चढाई मार्गवरती पाचरण देखील केलं गेलंय. समोर सहा खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या सहा खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय. दोन दोनच्या तीन साखळ्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि इथे मात्र सक्सेसफुल टॅकल पाहायला मिळतोय. गुणाची कमाई होतीये श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये. साहिल माने रिवाईव्ह झालाय, लगेचच मैदानाच्या आतमध्ये एंटर होतोय. थर्ड रेड साठी पाचारण केलं गेलंय. समोर दोन खेळाडूंचा defence, super tackle situation on होतीये आणि या ठिकाणी मात्र सहजासहजी चकवा देत एका डिफेंडरला बाद करीत ते मात्र आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झालाय. सक्सेसफुल झाला. गुणाची कमाई कर्दे संघासाठी आणि तदनंतर मात्र अथर्व एकाएकी उरलेला मुरुड संघाचा खेळाडू पाहायला मिळतोय. आपला खेळ सजवेल. समोर सात खेळाडूंचा डिफेन्स आणि या सात खेळाडूंच्या डिफेन्समध्ये या ठिकाणी मात्र त्याला देखील सक्सेसफुली टॅकल केलं गेलंय.
गुणाची कमाई होती ती मात्र कर्दे संघाच्या खात्याकडे, ज्या ठिकाणी स्कोर कार्ड दहा गुणांवरती कर्देचा संघ, तर अजून देखील सिंगल डिजिट वरती दोन या गुणफलकावरती मुरुडचा संघ पाहायला मिळतोय. दोनच गुणांना पुन्हा एकदा गुणफलक जे आहे ते मात्र एका गुणानं पुढे सरकलंय. कर्दे संघाचं चांगल्या पद्धतीचा खेळ पाहायला मिळतोय. ज्या ठिकाणी पहिल्या सामन्यामध्ये कर्देचा संघ थोडासा बॅकफुटला होता, या ठिकाणी मात्र दुसऱ्या सामन्यामध्ये आपण पाहतोय तर मात्र पुन्हा एकदा इन्फॉर्म आलेला संपूर्ण खेमा यावेळेस मात्र मुरुड कर्दे संघाचा पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूने मुरुडचा संघ जो पहिल्या सामन्यामध्ये सातत्याने वर्चस्व निर्माण करत होता, या ठिकाणी मात्र बलाढ्याच्या कर्दे संघासमोर थोडासा बॅकफुटला गेलाय. पलटवार करावं लागेल मैदानाच्या आतमध्ये. जर सामना जिंकला तर थेट सेमीफायनलची फेरी, जर सामना गमावला गेला तर या संपूर्ण स्पर्धेतील प्रवास. या ठिकाणी राज या खेळाडूला आपण पाहतोय चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. या ठिकाणी रिकामी हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दहा तन्मय. या ठिकाणी मात्र मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर केला गेला आणि तदनंतर मात्र माघारी परतला एमटी रेड श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक अकरा ज्याला सातत्याने चढाई मार्कवरती पाठवले गेलंय, परंतु या सामन्यामध्ये थोडासा शांत पाहायला मिळतोय. अजून देखील ज्या पद्धतीने पहिल्या सामन्यामध्ये कामगिरी पार पडली होती या ठिकाणी मात्र आपण पाहतोय तर थोडासा शांत संयमी खेळ पाहायला मिळाला तो मात्र या खेळाडूच्या माध्यमातून. या ठिकाणी आपण पाहतोय तिसरी चढाई, थर्ड रेड, आणि या तिसऱ्या चढाईसाठी आपण पाहतोय तर पुन्हा एकदा साहिल माने या खेळाडूला पाचारण केलं गेलंय आणि या ठिकाणी मात्र बोनस या ठिकाणी बोनस गुण घेण्याचा प्रयत्न होता, परंतु अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न फसला डिफेन्सच्या माध्यमातून आणि गुणाची कमाई यावेळेस मात्र पुन्हा एकदा कर्दे संघासाठी झाली. आणि त्याच ठिकाणी आपण पाहतोय प्रत्युत्तर म्हणून तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक अकरा खेळाडू पाहायला मिळतोय. समोर सात खेळाडूचा डिफेन्स आहे आणि या सात खेळाडूच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय. या ठिकाणी सक्सेसफुल टॅकल होतोय, गुणाची कमाई होतीये कर्दे संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी तन्मय पाहायला मिळतोय.
थोडासा शांत संयमी खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. व्हॅलिड रेड केली आहे आणि तदनंतर मात्र संयमी खेळ मैदानाच्या आतमध्ये. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक व्हॅलिड रेड करून माघारी परतला. प्रत्युत्तर कर्दे संघाच्या माध्यमातून पुन्हा एकदा साहिल माने. थोडासा शांत संयमी खेळ सध्या स्थितीमध्ये पाहायला मिळतोय कर्दे संघाच्या माध्यमातून. आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे परंतु डिफेन्स तितकाच संयम बाळगताना पाहायला मिळतोय मुरुड संघाचा. बजरवरती टिकटिक वाजायला सुरुवात झाली. शेवटची काही सेकंद रिमेनिंग असतील. चढाईपटू माघारी परतलाय.
लालूचा लक्ष नाही.
या ठिकाणी एक व्हॅलिड रेड मुरुड संघाच्या माध्यमातून आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड आणि तिसऱ्या चढाईसाठी इथे मात्र पाचारण केलं गेलंय. परंतु इथे मात्र आपण पाहतोय राज ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न फसलाय. मिड लाईन क्रॉस केली गेली आहे. गुणाची कमाई होती आहे कर्दे संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी मात्र तिसरी चढाई असेल, थर्ड रेड आणि तिसऱ्या चढाईसाठी पाचारण केले गेले जर्सी क्रमांक एक मुरुड संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी सक्सेसफुल कामगिरी पाहायला मिळते ती मात्र डिफेन्सच्या माध्यमातून एका गुणाची भर पडते. या ठिकाणी जर्सी क्रमांक बारा मुरुड संघाच्या माध्यमातून या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल टॅकल, गुणाची कमाई होतीये कर्दे संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी मात्र पंचांचा इशारा येतोय, सामना मध्यंतरासाठी थांबलाय. पाहूया मध्यंतरापर्यंतचं गुणफलक. श्रीराम कर्दे हा संघ सतरा गुणांवरती, तर मुरुडचा संघ अजून देखील दोन या गुणसंख्येवरती मध्यंतरापर्यंत.
हम्म लक्ष.
या ठिकाणी मात्र आपण पाहतोय मिड लाईन क्रॉस केली गेली आहे. किती गुणाची कमाई असेल? सुपर रेड पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये दुर्गादेवी मुरुड संघासाठी. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सुपर रेड पाहायला मिळाली जर्सी क्रमांक आठ या खेळाडूच्या माध्यमातून. खूप मोठा खिंडार पाडला गेला कर्दे संघाच्या खात्यामध्ये. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा साहिल माने या ठिकाणी मात्र थोडासा शांत संयमी खेळ केला गेलाय. बदलाली ते पाहायला मिळाला आणि तदनंतर मात्र माघारी परतला. या ठिकाणी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक अकरा श्रीराम कर्दे संघाचा खेळाडू पाहायला मिळतोय साहिल. या खेळाडूला चढाई मार्कवरती पाचारण केले गेलंय. चार खेळाडूंचा डिफेन्स आहे मैदानाच्या आतमध्ये आणि चार खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपण पाहतोय आक्रमण करण्याचा प्रयत्न स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती. या ठिकाणी मात्र रनिंग हँड टच पाहायला मिळतोय. गुणाची कमाई श्रीराम कर्दे संघासाठी होताना पाहायला मिळाली. वेगावरती स्वार झालाय आणि समोरील प्रतिस्पर्धी डिफेंडरला अगदी सहजरित्या रनिंग हँड टच करत आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल होतोय. गुणाची कमाई होतीये. तदनंतर मात्र राज जर्सी क्रमांक तेरा या ठिकाणी मात्र चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. अगदी स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती खोलवर जाऊन लात मारून गडी टिपण्याचा प्रयत्न अपयशी ठरलाय. आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झाला रिकाम्या हातानं. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दहा तन्मय व्हॅलिड रेड करण्यासाठी या ठिकाणी मात्र पाचारण केलं गेलंय. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या खेळाडूच्या माध्यमातून होतोय. या ठिकाणी गुणाची कमाई होतीये कर्दे संघासाठी. दोन खेळाडूंचा डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय आणि या दोन खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपण पाहतोय तर स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय सातत्याने. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सक्सेसफुल कामगिरी करतोय, बचावरित्या काम कर कामगिरी करत एका गुणाची कमाई साहिल मानेच्या नावावरती.
या ठिकाणी आपण पाहतोय मुरुडचा संघ ऑल आउट झालाय, पुन्हा एकदा ऑल इन होईल. One plus two is equal to three point Shriram Karde संघाच्या खात्यामध्ये. जाऊया स्कोर कार्ड. या ठिकाणी स्कोर कार्ड सांगतोय की श्रीराम कर्दे संघ तेवीस गुणांवरती तर मुरुडचा संघ पाच गुणांवरती पाहायला मिळतोय. खूप मोठी आघाडी या ठिकाणी श्रीराम कर्दे संघाकडे. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक दोन श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून चढाईपटू पाहायला मिळतोय. समोर सात खेळाडूंचा डिफेन्स आणि या सात खेळाडूंच्या डिफेन्समध्ये या ठिकाणी बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय चढाईपटूच्या माध्यमातून. या ठिकाणी बोनस गुणाची कमाई होतीये. एका गुणानं गुणफलक पुढे सरकलेलं पाहायला मिळते कर्दे संघाचं. आणि त्याच दरम्यान तिसरी चढाई थर्ड रेड आणि तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक अकरा या खेळाडूला पाचारण केलं गेलंय. आणि या ठिकाणी मात्र साधा सोपा गुण टिपला गेलाय चढाईपटूच्या माध्यमातून. एका गुणानं मुरुड संघाचं गुणफलक पुढे सरकलंय. जर्सी क्रमांक दोन मागच्या चढाईमध्ये बोनस गुणाची कमाई केली गेली होती. या ठिकाणी मात्र थोडासा शांत संयमी खेळ करताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी परस्यूट करण्याचा प्रयत्न मुरुड संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. या ठिकाणी बोनस गुणाची कमाई होतीये. याच्यानंतर पहिल्या सेमीफायनलचा सामना खेळवला जाईल, ज्यासाठी श्रीसाई वणन हा संघ ऑलरेडी क्वालिफाय झालेला आहे. श्रीसाई वणन तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून पहिला पुकार असेल. चालू सामन्यामध्ये विजेता संघ या ठिकाणी मैदानावरती थांबेल याची नोंद घ्या. अगदी थोड्या वेळामध्ये तुमच्यासमोर पहिल्या सेमीफायनलचा सामना खेळला जाईल. श्रीसाई वणन संघ ऑलरेडी क्वालिफाय झालाय. तदनंतर मात्र चालू मॅचमध्ये चालू सामन्यामध्ये जो संघ विजय होईल तो सेमीफायनलची लढत ही श्रीसाई वणन संघासमवेत खेळ याची नोंद घ्या. या ठिकाणी एका गुणाची कमाई होती या मुरुड संघासाठी. या ठिकाणी थर्ड रेड दो डायरेक्ट पाहायला मिळते आणि तिसऱ्या चढाईसाठी चढाई मार्कवरती साहिल माने या खेळाडूला पाचारण केले गेले.
या ठिकाणी अगदी सहजरित्या टिपलं गेले, गुणाची कमाई होतीये ती मात्र कर्दे संघासाठी. सामना संपायला शेवटची चार मिनिटे. या ठिकाणी गुणाची कमाई होतीये मुरुड संघासाठी. एका गुणानं गुणफलक पुढे सरकले. प्रत्युत्तर म्हणून दाखल होतोय कर्दे संघाचा एक उगवता सितारा. नवीन खेळाडूंना या ठिकाणी खेळण्याची संधी दिली जाते ती मात्र कर्दे संघाच्या माध्यमातून. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे. खूप मोठी आघाडी सध्या स्थितीमध्ये आपण पाहतोय कर्दे संघाकडे आहे. या ठिकाणी गुणाची कमाई पद्धतीने सात आपण सामना पाहिला तर मात्र अगदी सुरुवातीच्या मिनिटापासूनच सुरुवातीच्या मिनिटापासूनच आपण जर पाहिलं तर मात्र दबदबा राहिला होता. फ्रंट फुटला श्रीराम कर्दे संघ, बॅकफुटला गेलेला मुरुडचा संघ अजून देखील बॅकफुटला पाहायला मिळतोय. पलटवार करू शकला नाहीये बलाढ्य कर्दे संघाच्या विरोधामध्ये. या ठिकाणी तीन खेळाडूंचा डिफेन्स. चढाई मार्गवरती मुरुड संघाचा जर्सी क्रमांक एक या ठिकाणी सक्सेसफुली टॅकल केले गेले. सुपर टॅकल होतोय मैदानाच्या आतमध्ये. दोन गुणाची कमाई कर्दे संघासाठी. या ठिकाणी आपण पाहतोय चालू सामना संपतोय आणि चालू सामन्यामध्ये श्रीराम कर्दे संघ या ठिकाणी विजयी होतोय. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन.